आणि असा असताना तुम्ही महाराष्ट्रातल्या शेतकऱ्यांना सांगताय की आम्ही तुमचा सात बारा कोरा करणार करणार आहोत मग त्यांची मतं घेता आणि आज सांगताय की राज्याची आर्थिक स्थिती नाही मग राज्याची आर्थिक स्थिती नाही तर महागडे प्रकल्प राज्याच्या भोकांड्यावर का लाभता तुम्हाला तुम्हाला बुलेट ट्रेनसाठी पैसे आहेत तुम्हाला शक्तीपीठ महामार्गासाठी पैसे आहेत तुम्हाला महागडे रस्ते करण्यासाठी पैसे आहेत आणि तुमच्याकडं जर शेतकऱ्याचा सात बारा कोडा करायला पैसे नसतील दररोज आज या हिशेबाला शेतकरी आत्महत्या करतायत आणि तरी सुद्धा यांना पाजर पोटत नसेल तर आता शेतकऱ्याचा एलगार यांना कळल काल एका शेतकऱ्यांना फक्त तहसीलदाराची गाडी पोटलेली आहे मंत्र्यांच्या गाड्या सुरक्षित राहणार नाहीत हे लक्षात ठेवा आज महाराष्ट्रातला शेतकरी कर्जमुक्त झाला पाहिजे त्याचा सात बारा कोरा झाला पाहिजे म्हणून महाएलगार मोर्चा आहे आणि या मोर्चामध्ये सहभागी होण्यासाठी म्हणून आम्ही महाराष्ट्रातले जवळपास सर्व प्रमुख शेतकरी नेते जमा झालेलो आहोत आजच सरकारनं आम्हाला बैठकीसाठी के निमंत्रित केलेलं होतं परंतु ती बैठक सुद्धा घाई गडबडनं काल दुपारी आम्हाला निरोप मिळाला एक तर यांच्यासारखं आमच्याकडे काही चार्टर प्लेन नाही आम्ही महाराष्ट्राच्या ग्रामीण भागातल्या कुठल्या तरी रिमोट भागामध्ये असतो आणि अचानक उद्या सकाळी दहा वाजता मुंबईला या हे शक्य नाही आम्ही आंदोलनाच्या दिशेन कड साठी यायचं म्हणून इकडं सगळी यायला तो रस्त्यात होतो त्यामुळं शिवाय माझा सरकारला एक सवाल आहे की आतापर्यंत अनेक चर्चा झाल्या त्या फलनिष्पत्ती काय शेतकऱ्याचा सातबारा कोरा करण्यासाठी म्हणून सरकारने एक समिती नेमलेली होती समिती काळी काही बघितलेली नाही त्या समितीमध्ये कोण कोण आहेत हे आम्हाला माहिती नाही त्या समितीने नेमकं काय दिवे लावले हे आम्हाला माहिती नाही त्या समितीनं अहवाल दिला काय नाही हे माहित नाही आणि गेल्या अनेक दिवसापासून आम्ही शेतकऱ्याचा सातबारा कोरा करा म्हणून आंदोलन करतोय किमान बाबांनो तुमचं काय म्हणणं आहे म्हणून तरी समितीनं कधीच तरी आमच्याकडे एखादा फोन करायला पाहिजे होता किंवा आम्हाला म्हणायला पाहिजे होता तुमचं काय म्हणणं आहे ते आमच्या समितीला लेखी पाठवा आम्ही जरा अभ्यास करतो आणि शासनाला अहवाल पाठवतो कदाचित समितीला असं वाटत असावं की आम्हाला काही कळत नाही अशा विद्वान लोकांची ती समिती असावी त्या समितीचा तरी अहवाल आला काय आणि अहवाल आला असेल तर शासनानं त्याच्यावर काय ऍक्शन घेतली हे आम्हाला कळालं पाहिजे आणि म्हणून आता आम्ही सगळ्या शेतकरी नेत्यांनी एकमेकाशी दूरदारीनं संपर्क साधून ठरवलेला आहे आता सर निर्णय सरकार घ्यायचा आहे आणि त्यांनी आम्हाला कळवायचा बैठकीला येण्यापेक्षा निर्णयच घ्या आणि आम्हाला सांगा तुमचा सातबारा कोरा झाला आम्ही इथनं आपापल्या गावाकडे जातो जाताना देवेंद्र फडणवीस अजितदादा पवार आणि एकनाथ शिंदे यांचा जयघोष करत जातो फक्त सातवारा कोरा झाले तेवढा आम्हाला कळवा राज्याची आर्थिक स्थिती नाही असं सातत्यानं तुमतुणा अजितदादा पवार आणि देवेंद्र फडणवीस साहेब वाजवत आहेत राज्याची आर्थिक स्थिती खराब आहे तर एक वर्षापूर्वी जेव्हा शेतकऱ्याचा सातवारा कोरा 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 करणार असं सांगितलं तुम्ही त्यावेळी तुम्हीच ते महत्वाच्या सत्तास्थानावर होता एकनाथ शिंदे मुख्यमंत्री होते देवेंद्र फडणवीस आणि अजितदादा उपमुख्यमंत्री होते त्यावेळी राज्याची आर्थिक स्थिती यांना कडा कड़ा माहिती असताना ही घोषणा केलीच कशी कारण हे सगळे गाडे अभ्यासक आहेत तर अकरा वर्षाहून अधिक काळापासून अर्थ मंत्रालय आहे देवेंद्र फडणवीस हे अर्थसंकल्पाचे गाडे अभ्यासक आहेत त्यांनी त्याच्यावर एक पुस्तक लिहिलेलं आहे आणि असं असताना तुम्ही महाराष्ट्रातल्या शेतकऱ्यांना सांगताय की आम्ही तुमचा सातबारा बारा कोरा करणार आहोत त्यांची मतं घेता आणि आज सांगताय की राज्याची आर्थिक स्थिती नाही मग राज्याची आर्थिक स्थिती नाही तर महागडे प्रकल्प राज्याच्या भोकांड्यावर का लागता शक्तीपीठ महामार्ग हा राज्याला खर, खर्चात टाकणारा कर्जात टाकणारा महामार्ग आहे आधी आधीच साडेसात लाख कोटीहून अधिक कर्ज झालेल्या राज्याच्या तिजोरीवर असा असताना जवळपास शहाण्णव हजार कोटी रुपयाची बिल थकीत आहेत रोजगार आम्ही कामाला जाणाऱ्या मजुरांची बिल वर्ष वर्षे मिळालेली वर नाही आणि असं असताना राज्यातलं आतापर्यंत सगळ्यात महागड पावणे आठ टक्के व्याजाचं कर्ज काढून शक्तीपीठ महामार्गासाठी वीस हजार कोटीची जी भूसंपादनासाठी तरतूद केली आहे तेच पैसे सात बारा कोण अकरा वापरा ना पैसे नाहीत कोण म्हणत तुम्हाला तुम्हाला बुलेट ट्रेन साठी पैसे आहेत तुम्हाला शक्तीपीठ महामार्गासाठी पैसे आहेत तुम्हाला महागडे रस्ते करण्यासाठी पैसे आहेत आणि तुमच्याकडं जर शेतकऱ्याचा सात बारा कोडा करायला पैसे नसतील दररोज आज या हिशेबाने शेतकरी आत्महत्या करतायत आणि तरी सुद्धा यांना पाजर फोटत नसेल तर आता शेतकऱ्याचा एलगार यांना कळल काल एका शेतकऱ्यांना फक्त तहसीलदाराची गाडी फोडलेली आहे मंत्र्यांच्या गाड्या सुरक्षित राहणार नाहीत हे लक्षात ठेवा मुख्यमंत्र्यांनी चांगला निर्णय घेतलेला आहे मी त्याचं स्वागत करतो सगळ्यालाच काय मी विरोध करणारा ना माणूस नाही कारण या वस, वसंतदादा शिव शिक्षक हा एक ट्रस्ट आहे हा एक न्यास आहे आणि या न्यासाचे विश्वस्त हे महाराष्ट्रातले साखर कारखाने आहेत खाजगी आणि सहकारी साखर कारखान्याचे प्रतिनिधी त्याचे विश्वस्त आहे आणि या न्यासाला महाराष्ट्रातले ऊस उत्पादक शेतकरी वर्षाला टनाला एक रुपये वर्गणी देतात म्हणजेच गेल्या वर्षी तेरा कोटी टन ऊसाचं उत्पादन झालं म्हणजे तेरा कोटी रुपये महाराष्ट्रातल्या ऊस उत्पादक शेतकऱ्याची सुद्धा वर्गणी या व्यवसायाला गेलेली आहे राज्य सरकार वेगवेगळ्या पद्धतीनं या व्यवसायाला आर्थिक मदत करत असत वर्गणी देणाऱ्याला माझ्या वर्गणीचं काय झालं याचा हिशेब विचारण्याचा निश्चितच अधिकार आहे आणि त्यामुळं त्याची चौकशी झाली तर मनात पाप नसेल काही चोऱ्या केल्या नसतील तर त्या चौकशीला कोणी विरोध करायचं कारणच नाही मुळामध्ये या वसंतदा त्याच्या कार्यपद्धतीबद्दल महाराष्ट्रातल्या शेतकऱ्यांचे बऱ्याच दिवसापासूनचे आक्षेप आहेत उदाहरणार्थ पाडेगाव ऊस संशोधन केंद्राने एखादी चांगली ऊसाची व्हरायटी जर प्रसारित केली तर ती केवळ सरकारची आहे आणि आपली त्याला शिफारस नाही ती सरकारी सरकारचा पगार घेणाऱ्या शास्त्रज्ञांनी ती प्रसारित केली म्हणून नाकं मोरवले जातात आणि शेतकऱ्यांना त्या वरायट्या वापरल्यापासून अडवलं जातं दोनशे पासष्ट ही वरायटी शेतकऱ्यांच्या मध्ये प्रचंड लोकप्रिय असताना केवळ त्याला शिफारस नाही म्हणून अनेक कारखाने ती वरायटी घेण्यापासून शेतकऱ्यांना रोखतात आणि अधिकृत त्याच्यावर त्या व्यानही केलं जात नाही असे हे सगळे व्यवसायाचे नकरे आहेत साखर कारखान्यांनी रसापासून इथेनॉल तयार केलं बी हेवीस पासून इथेनॉल केलं त्यामुळे रिकव्हरी किती डाऊन झाली याची तपासणी वीएसआय करते आता वीएसआयच्या या म्यासातले जे काही विश्वस्त आहेत ते साखर कारखान्याचेच प्रतिनिधी आहेत म्हणजे चे शास्त्रज्ञ या विश्वस्तांचे नोकर आणि त्यांनी त्यांच्याच कारखान्याची तपासणी केली म्हणजे हेडमास्तरनच विद्यार्थ्याचा आपल्याच बोराचा पेपर तपासायचा म्हणजे त्याला मार्क जास्त मिळणार इथं भूस पदकाला न्याय मिळत नाही अशा अनेक गोष्टी आहेत आणि याच्यावर आता जाहीरपणाने चर्चा होण्याची आवश्यकता आहे शंभर टक्के कारण हा लढा मुळात अडीचशे विद्यार्थ्यांना जून महिन्यापासून हकललं गेलं त्या हॉस्टेलमधून आणि त्यांच्या हक्कासाठी उभा राहिलेला हा लढा आहे जोपर्यंत विद्यार्थी परत येत नाहीत आणि बेकायदेशीरित्या कायदा धाब्यावर बसून नियमबाह्यरित्या हा जो विक्रीचा व्यवहार आहे तो रद्द होऊन त्या साडेतीन एकर जागेवर पुन्हा एच एन डी ट्रस्टच नाव लागत नाही तोपर्यंत लढा हा चालूच राहणार एक तर अतिशय घाई गडबडीनं आम्हाला निरोप दिला गेला मी आधी स्पष्ट केलेलं होतं की आम्ही महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यामध्ये कुठेतरी खेड्यापाड्यामध्ये असतो यांच्या मंत्र्यांच्या सारखं आमच्याकडे काही चार्टर फ्लाईट नाही कि निरोप आला की लगेच मुंबईला गेलो आ, काल दुपारी निरोप आला त्यावेळी आम्ही नागपूरच्या दिशेनं यायला निघालेलो होतो आणि त्यामुळे मुंबईला जाणं शक्य नव्हतं हा एक भाग दुसरा भाग तुम्ही जी समिती नेमलेली आहे सात बारा कोरा करण्यासाठी त्या समितीनं काय दिवे लावले आणि त्याचा अहवाल आला का नाही आला येणार नसेल ना तर किती हजार वर्षांनी तो अहवाल येणार आहे हे एकदा सरकारने सांगावं आणि मग आम्ही चर्चेला जाऊ आता नागपूर मध्ये मुख्यमंत्र्यांचं घर आहे आणि जवळपास सगळे प्रमुख शेतकरी नेते आम्ही नागपूरमध्ये जमा झालेलो आहोत आता आम्ही काय नागपूरला गेलो तर आम्हाला लागतील समृद्धी महामार्गाने गेलो तरी सुद्धा काही आम्ही दहा तासापेक्षा जास्त उशीर लागणार त्यामुळे मुख्यमंत्र्यांनी विमानाने यावं इथं बैठक इथंच करून टाकावी याची तुलना मी फ्रान्सच्या राजाबरोबरच करेन इथं शेतकरी आत्महत्या करतायत ठेकेदार बिल मिळत नाहीत म्हणून आत्महत्या करतायत आणि माझ्या माहितीप्रमाणे विधानसभा अध्यक्षांच्या बंगल्याच्या दुरुस्तीसाठी एक कोट रुपये काहीतरी खर्च होत आहे असं मी ऐकलं अहो एक कोटीत नवीन बंगला आला असता की असं वागू नका फ्रान्सच्या राज्याची अवस्था काय झाली हे कळायला नाही का नाही विधानसभा अध्यक्षांनी याचा बोध घ्यावा नाहीतर नेपाळ महाराष्ट्रात यायला वेळ लागणार नाही